नमस्कार मंडळी, तुम्ही सर्वजण कसे आहात? मी आहे तुमच्या सर्वांची लाडकी बकुळा आणि आज मी पहिल्यांदाच कुठल्या तरी मराठी चित्रपटाचा रिव्ह्यू करत आहे. आतापर्यंत आपण कुठलाही मराठी चित्रपटाचा किंवा आणखी इतर कुठल्याही भाषेतल्या चित्रपटाचा रिव्ह्यू केलेला नाही आपल्या चॅनलवरती. पण आज युट्यूबवरती सर्च करत असताना सहजच मला एका मराठी चित्रपटाचा ट्रेलर दिसला. इतका सुंदर होता, कॉमेडी, थ्रिलर, ऍक्शन सगळंच काही आहे त्या चित्रपटामध्ये. तर आणि तो ट्रेलर इतका सुंदर आहे ना, तर तुम्हालाही दाखवते. मी तर पाहिलेलाच आहे, आपण परत एकदा पाहूयात, चला.
बया, बाईच्या जातीने सुंदर असणं गुन्हाच झालाय जणू.
त्या यमाकडून पण प्राण आणि तुझं परत का फक्त सावित्रीच करू शकते? ह्यो सत्यवान बी करून दाखवेल की आपल्या सावित्रीसाठी.
आभाळ सार आणीन खाली, काळीज गोंदीन गाली.
मी तर ठरवलंय या वट सावित्रीला मीच वडाला फेऱ्या मारणार.
आपलं जे रिलेशन आहे ना, ते फक्त 7 जन्म नाही, पुढचे 700 जन्म सुद्धा असंच राहणार आहे.
फुलवून देईन मी चांदण्याच्या बागा तुझ्या भोवताली.
म्हणजे रवीना टंडननी तुझा डान्स पाहिला असताना तर कन्फर्म ना आत्मक्लेश केला असता. ओळख कोण असेल?
भया, कोण असेल बरं? ऋतिक रोशन असेल का?
तुम्ही स्वतःसाठी एवढ्या नटल्या, एवढ्या सजल्या, यातच आनंद माना आणि चला बॉनफायरला. चला.
इथून पुढे आपण सगळ्यांचा वाढदिवस साजरा करायचा.
आमच्या जन्मतारखा तरी कुणाला माहिती आहेत का?
CID मध्ये चोर सापडल्यावर असतं ना तसं माझा आधीच तिच्यावर डाऊट होता.
मला ना तुमच्याबरोबर सेल्फी काढायचा आहे, चला ना कोपच्यात.
तुम्हाला सेल्फीच काढायचंय का पप्पी घ्यायची काय?
तुझी मान सरळ करू आपण. हा?
सखी साऱ्या ग हळदी कुंकवाला यायचं हा. म्हणती सखी साऱ्या ग हळदी कुंकवाला यायचं हा. हळदी कुंकवाला यायचं हा. हळदी कुंकवाला यायचं हा.
वा, गाणं सुंदर असणार आहे.
बचत गट कोणाचं?
आपला नाही, माझा तर काहीच संबंध नाही.
बाहेरच्या ना हा जिबल्या दाखवतो.
स्त्री म्हणजे अभिमान, स्त्री म्हणजे आत्मसन्मान.
ट्रेलर तर तुम्ही सर्वांनी पाहिलाच आहे, एकदम सुपर जबरदस्त झालेला आहे. आणि विशेष म्हणजे हा जो चित्रपट आहे तो फॅमिली ड्रामावरती आहे. तर कुणा कुणाला माझ्यासारखा स्मार्ट सुनबाई या चित्रपटाचा ट्रेलर आवडला आहे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. सर्वात मेन गोष्ट म्हणजे या चित्रपटामध्ये जबरदस्त स्टारकास्ट आहे. संतोष जुवेकर, भाऊ कदम, रोहन पाटील यासारखे इतर खूप छान छान कलाकार आहेत. ही फिल्म 21 नोव्हेंबर रोजी रिलीज होणार आहे. मी तर फर्स्ट डे फर्स्ट शो पाहायला जाणार आहे. माझ्यासारखं कोण कोण फर्स्ट डे फर्स्ट शो पाहणार आहे हे पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. या चित्रपटाचा ट्रेलर पाहून तर असं वाटत आहे की या चित्रपटाची फिल्म मेकिंग, स्टोरी लाईन आणि सिनेमॅटोग्राफी एकदम जबरदस्त आहे. या चित्रपटामध्ये फॅमिली ड्रामा, थ्रिलर, ऍक्शन असं सर्वांचं कॉम्बिनेशन करून काहीतरी भन्नाट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या चित्रपटातील गाणे तर 101 बडकर आहेत आणि सोशल मीडियावरती तर धुमाकूळ घालत आहेत. या सोशल मीडियावरती काही लोक फिल्म बघायच्या अगोदरच त्या चित्रपटाला ट्रोल करतात, हे चुकीचं आहे. आणि मला असं वाटतंय की अगोदर चित्रपट पाहावं आणि मग ट्रोल करावं. आणि या फिल्ममध्ये काही ट्रोल करण्यासारखं नाहीच आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे या चित्रपटामध्ये काहीतरी सामाजिक संदेशही द्यायचा प्रयत्न केलेला आहे. मला तर खूपच आवडलेला आहे. आणि शेवटला एक वाक्य बोललेलं आहे या चित्रपटामध्ये, स्त्री म्हणजे अभिमान आणि स्त्री म्हणजे आत्मसन्मान. चित्रपटाला ट्रोल करणाऱ्या लोकांना मला एवढं सांगायचं आहे की तुम्ही सर्वात अगोदर चित्रपट पहा आणि मग तुमची जी काही भूमिका असेल, तुमचं जे काही मत असेल ते मांडा. या चित्रपटाच्या मेकर्सना नवीन विषय आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे या चित्रपटाला भरभरून प्रेम द्या आणि ह्या तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असेल ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर फायनली हा चित्रपट 21 नोव्हेंबरला आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये रिलीज होत आहे. तर मी पाहत आहे, तुम्ही सर्वजण पहा आणि या चित्रपटाला भरभरून प्रेम द्या. धन्यवाद.
स्त्री म्हणजे अभिमान, स्त्री म्हणजे आत्मसन्मान.